नमस्कार, मी विद्या स्वागत करते Devtas Corner मध्ये. आजच्या व्हिडिओमधून आपण हरतालिका व्रत कोणी करायला पाहिजे आणि कसे करायला पाहिजे. जर आपल्या घरात बाळंतीण असेल, कोणी बाळंतीण असेल, डिलिव्हरी झालेली असेल किंवा कोणाला पाळीचा दिवस असेल तर त्याने हे व्रत आणि उपवास कसे करायचे याबद्दल माहिती घेणार आहोत. तर बघा, सर्वात अगोदर आता आपण हे व्रत कोणी कोणी करू शकतं हे बघणार आहोत. तर हे व्रत आपण कुमारिका, सौभाग्यवती स्त्रिया आणि ज्या ब्रह्मचारिणी आहे त्या हे व्रत करू शकतात. आता कुमारिका हे व्रत याच्यासाठी करतात की त्यांना योग्य शंकरासारखा भोळा नवरा आणि चांगला नवरा मिळावा म्हणून. कारण शंक पार्वतीने सुद्धा जंगलामध्ये चौसष्ट वर्ष पिकलेल्या झाडांची पाने खाऊन हे व्रत आपल्याला योग्य पती मिळावा, शंकर हाच आपल्याला पती मिळावा यासाठी हे व्रत केलं होतं. हे तुम्हाला माहिती आहे आणि हे आपल्या पोथीमध्ये सांगितलेलंच आहे. त्याच्यामुळे कुमारिका हे व्रत आपल्याला योग्य वर मिळावा म्हणून हे करत असतात. आणि सौभाग्यवती स्त्रिया हे व्रत याच्यासाठी करतात की त्यांचं सौभाग्य हे अखंड राहिलं पाहिजे यासाठी हे व्रत करतात. आता ज्या ब्रह्मचारिणी स्त्रिया आहेत त्याही हे व्रत करू शकतात, पूजाही करू शकतात, असं काही नाही. बघा, शेवटी देव इथून तिथून देव स देव सगळ्यांना स समानच मानतो. देवाच्या दरबारामध्ये कोणी लहान मोठं, श्रीमंत गरीब आणि छोटं मोठं नाही आहे. भेदभाव देव कधीही कोणामध्ये करत नाही, तर आपण कोण आहोत करणारे? त्याच्यामुळे सर्वजण हे उपवास करू शकत शकतात, व्रतवैकल्य करू शकतात, पूजा करू शकतात. आणि पूजा केल्या बघा, त्या जरी असल्या तरी पण आपल्या लेकरा बाळांसाठीही उपवास प्रत्येकाला करावा वाटतो, म्हणून असे व्रत तुम्ही करू शकतात. आता बघा, बऱ्याच घरां घरामध्ये कोणी डिलिव्हरी झालेली असेल किंवा गरोदर बायका असेल, आता आपणही त्यातून गेलेलो आहोत, तर अशा वेळेस काय करायचं आहे? तर बघा, तुम्ही गरोदर स्त्री आहे, गोळ्या चालू असतात, तर त्याच्यामुळे वाटतं की आपल्याला आता हे व्रत कडकडीत असं करतात हे माहीतच आहे. आता कुठे कुठे फळं खाऊन करतात, फराळाचंही करतात, परंतु आमच्याकडे काहीही खात नाही. आम्ही पाणी पिऊन हे फळ किंवा खूपच सहन नाही झालं तर आम्ही रात्री फळांचा ज्यूस वगैरे घेतो, नाहीतर आम्ही फक्त आम्ही फक्त जल पिऊनच हे व्रत करत असतो. इतकं कडकडीत हे हरतालिकेचं व्रत असतं, त्यामुळे तुम्हाला शक्य असेल तर तुम्ही करा, कारण की हे व्रत एकदा धरलं तर हे व्रत तोडता येत नाही. आता बघा, कारण की गोळ्या वगैरे चालू असेल तर तुम्ही फलाहार खाऊ शकतात. आता त्याही बायकांना याच्यामध्ये सूट आहे. देव असं म्हणत नाही की तुम्हाला सहन झालंच नाही तर तुम्ही काही खाऊ नका. तुम्ही खा, गोळ्या घ्या, फळं खा, भगर वगैरे, भगर तर शंकराच्या उपवासाला अजिबात चालत नाही, हे मनामध्ये काढून टाका की भगर तुम्ही कुठेही कोणत्याही पोथीमध्ये बघा, ग्रंथामध्ये बघा, भगर नावाची गोष्ट शंकर भगवानाच्या उपवासाला अजिबात चालत नाही. त्याच्यामुळे भगर खाण्याचा तर विचार करू नका. तुम्ही साबुदाणा खिचडी तुम्हाला जर खूपच सहन होत नसेल आणि व्रत हे तोडल्या जात नाही म्हणून तुम्ही फराळाचं करू शकतात की तुम्हाला खूप पावरच्या गोळ्या वगैरे चालू आहे आणि हे व्रत करायचं आहे, आपल्याला सोडायचं नाही आहे, तर अशा वेळेस आपल्याला हे व्रत आपल्याला तुम्ही साबुदाणा खरून खाऊ करू खाऊन करू शकता आणि फळं ज्यूस पण घेऊ शकता. बघा, फळांचा ज्यूसही घेतला तर आपल्याला त्या निमित्ताने एनर्जी मिळते आणि फळांचा ज्यूसही आपल्याला घेतला जातो. त्यामुळे तुम्ही भरपूर प्रमाणामध्ये फळंही खाल्ले गरोदर स्त्रियांनी, बाळंतीण स्त्रियांनी, तरी त्यांच्यासाठी ते श शरीरासाठी चांगलंच असतं, तब्येतीसाठी चांगलंच असतं. त्याच्यामुळे तुम्ही ज्यूस पिऊ शकता, फराळाचं करू फराळाचं न करता ज्यूसही पिऊ शकता. आणि बघा, ज्या बाळंतीण झालेल्या असतात, नेमकंच डिलिव्हरी झालेली असेल किंवा दहा बारा दिवस झालेले असेल, महिना झालेला असेल, दोन महिने झालेले असेल, बाळ अंगावरती दूध पितं, तर अशा वेळेसही मातेला भरपूर भूक लागत असते. तर अशानेही व्रत खंडित करायचं नसतं. अशा वेळेस तुम्हीही हे व्रत जरूर करा, फळं खाऊन करा, ज्यूस पिऊन करा, परंतु हे व्रत तुम्ही जरूर करा, कारण हे व्रत आपल्याला खंडित करता येत नाही. त्याच्यामुळे हे व्रत आपल्याला करायचंच आहे. आणि जर तुमच्या घरचे मानत नसेल आणि काही होत नाही असे जर म्हणत असेल तर तसं काहीही खाऊन हे व्रत पुढच्या वर्षी करू नका. हे व्रताचं तुम्ही गुरुजींना विचारून उद्यापन करा आणि बघा, शक्यतो तुम्ही फळं खाऊनच हे कंटिन्यू करा. एक दिवस कसा का होत नाही, दिवस निघून जातो, फळं खाऊन होत निघून जातो, मी म्हणेन तसं हे व्रत करा आणि नंतर तुम्ही कंटिन्यू पुढच्या वर्षीपासून हे व्रत करा, कारण मा मीही त्याच्यातून गेलेली आहे. फळं खाऊन दिवस निघून जातो ज्यूस पिऊन, आणि आपल्याला नंतर पुढच्या वर्षीपासून आपल्याला ज जसं आपण फलाहार करतो तसं आपण फळं घेऊन हे व्रत करू शकतो. आता बघा, <clears throat> त्याच्यामुळे शक्यतो तुम्ही शेवटी तुमची मर्जी की तुम्हाला तुमची तब्येत कशी आहे, शेवटी तब्येतही महत्त्वाची आहे. तब्येत एखादीला सहनच नसेल होत आणि म्हण आपण म्हणू की व्रत तर सांगितलेलं आहे व्हिडिओमध्ये होत, आपलं व्रत तुटल्या जात तोडता येत नाही, हरतालिकेचं व्रत एकदा खंडित झालं की पुन्हा धरता येत नाही, असं काही नाही. जर शेवटी तब्येत ही महत्त्वाची आहे, तुम्ही तब्येतीला सांभाळा आणि नंतर व्रताचं तुम्ही गुरुजींना विचारून जर तुम्हाला वाटत असेल तर तुम्ही त्याचं व्रत कुणाला सोपून उद्यापन करून तुम्ही नंतर कंटिन्यू करू शकता. पण तब्येत ही अगोदर महत्त्वाची आहे मी म्हणेल, त्या निमित्ताने तुम्ही उपवास त्या प्रकारे धरू शकता. आता हे व्रत आपल्याला आता निराहार राहून करतात. आता कुठे कुठे बघा फराळाचंही खातात. आता तुम्ही म्हणाल आता पाळीचं कसं करायचं, तर बघा कुठे कुठे चौथा दिवस असेल आणि काही अंगावरती जात नसेल, ब्लिडिंग वगैरे होत नसेल तर आपण डोक्यावरून दोनदा आंघोळ करून हे पूजा वगैरे करतात. हे बऱ्याच ठिकाणी चालतं. आमच्याकडे चौथ्या दिवशी अजिबात आम्ही पूजा करत नाही. आता बघा आपल्याला ब्लिडिंग ब्लिडिंग सुरू असतं, अशा वेळेस मात्र आपण म्हणतो की झालं, पाच दिवस झाले की आपण शुद्ध झालो. पण बघा तुम्ही आंघोळ कितीही वेळेस करा, पण जर तुम्हाला फ्लो चालू असेल, तुम्हाला ब्लिडिंग सुरू असेल तर तू पूजा कशा करायला चालेल? अशा वेळेस मनामध्ये आणूच नका की पूजा चालेल. तुम्ही उपवास मात्र जरूर करा, उपवास करा. हे व्रत तुम्ही दुरून तुम्ही हात जोडा, कहाणी ऐका, व्रत वैकल्य तुम्ही करू शकतात, उपवास करू शकतात. फक्त त्यांची पूजा आपल्याला शंकराची करता येणार नाही, तेवढी तुम्ही मात्र एक वर्ष नाही केली तरी काही हरकत नाही, कारण सौभाग्यासाठी तुम्ही उपवास तर जरूर करताय आणि तो उपवास तुमचा घडतोय हे विशेष आहे. कोणत्याही शास्त्रात असं सांगितलेलं नाही आहे की ब्लिडिंग चालू असताना तुम्ही डोक्यावरून आंघोळ करा आणि पूजा करा, हे आपल्या शास्त्रामध्ये किंवा कोणत्याही ग्रंथामध्ये सांगितलेलं नाही आहे. जोपर्यंत आपल्या शरीराची पूर्ण शुद्धी होत नाही तोपर्यंत आपल्याला पूजा करायला अजिबात चालत नाही. आणि शेवटी बघा तुमच्याकडे जशी पद्धत असेल तसं त्याप्रमाणे तुम्ही केलं तरी तुम्ही तुमचं जसं पद्धत घराची पद्धत असेल, जसं तुमच्या घरातले म्हणत असेल तशी तुम्ही शेवटी तुमची मर्जी तुम्ही करू शकता. आणि ज्याप्रमाणे ग्रंथात सांगितलेलं आहे त्याप्रमाणे मी तुम्हाला इथे सांगते. आणि बघा शेवटी प्रत्येकाची गोष्ट प्रत्येकाच्या मनावरच असते की कसं करायचं, काय करायचं. आणि ज्या गोष्टी आपल्याला वर्जित सांगितलेल्या आहे त्या वर्ज्य करणं हे आपलं प्रथम कर्तव्य आहे. काम हे देवाचं आहे. आणि बघा देव असंही काही पूजा केलीच असं नाही, भक्तीचा भुकेला आहे. तुम्ही उपास राहून भक्ती केली, आपण काय नुसती पूजा केल्यानेच आपली भक्ती दिसते का? आपण उपवास केला तरी आपल्याला मनामधून श्रद्धा असली तर तो भाव आपला देवापर्यंत आपोआप पोहोचत असतो. आणि भाव आपला मनामध्ये चांगला असेल तो भाव देवापर्यंत पोहोचणं हे महत्त्वाचं कार्य असतं. आणि ते बरोबर आपलं पोहोचण्याचं काम आपण उपवास धरल्यानंतरही होतच असतं. त्याप्रमाणे तुम्ही उपवास करा. डिलेवरीच्या काळातही तुम्हाला जसं तुमची तब्येत साथ देत असेल त्याप्रमाणे तुम्ही उपवास धरा आणि करा. आणि तुम्हाला <clears throat> माहिती कशी आवडली हे तुम्ही कमेंटमध्ये जरूर सांगा. आणि व्हिडिओ आवडले असाल, माहिती आवडली असेल तर चॅनलला एक लाईक करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.